नमस्कार, the core infinity या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आजच्या या व्हिडिओमार्फत आपण U P S C आणि M P S C या परीक्षांमध्ये या परीक्षांच्या माध्यमातून करिअर अपॉर्च्युनिटी किंवा ज्याला आपण नोकरीच्या संधी म्हणतो या कुठल्या आहेत त्या थोड्या समजून घेऊया. U P S C M P S C हे स्वायत्त आहे, कॉन्स्टिट्युशनल बॉडीज आहे आणि याच्यामार्फत नागरी सेवा ज्याला आपण म्हणतो या परीक्षा इथे घेतल्या जातात. गव्हर्नमेंट ऑफ इंडिया किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र, ज्याला आपण महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार म्हणतो, या भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनासाठी ज्याला आम्ही शासन प्रतिनिधी म्हणतो, जे प्रशासन आहे हे प्रशासन सांभाळण्यासाठी, हे प्रशासन चालवण्यासाठी जे अधिकारी लागतात त्या अधिकाऱ्यांची निवड ही U P S C आणि M P S C या परीक्षांच्या माध्यमातून होत असते. मग नक्की या प्रशासकीय सेवा म्हणजे काय? U P S C माध्यमातून आणि M P S C माध्यमातून या प्रशासकीय सेवा तर पण थोडक्यात आपल्या असं लक्षात घ्यावं लागेल की कोविडचा जो काळ होता, आता रिसेंट काळ आहे, फार जुना नाही आहे. कोविड नाईन्टीन जेव्हा ही पॅन्डेमिक आलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला बघा की सगळ्या खाजगी कंपन्या ज्या असतील किंवा वर्क फ्रॉम होम अशा कन्सेप्ट आल्या होत्या, पण प्रशासन कायम हे फ्रंटवर होतं आणि प्रशासन काम करत होतं. हे प्रशासन फ्रंटवर असताना पोलीस खातं होतं, तिथं विविध वैद्यकीय खातं होतं आमचं, किंवा शासकीय कर्मचारी होते, असे बरीच लोक हे फ्रंटवर काम करत होते. ते जे प्रशासन आहे हे प्रशासनात जाण्यासाठी आणि या प्रशासकीय सेवांमध्ये येण्यासाठी M P S C आणि U P S C ही परीक्षा घेते. किंवा आपण बऱ्याच वेळा एक चित्र व्हायरल होतं, आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान ज्यावेळेस त्यांचा निवडणुकीसाठीचा लोकसभेचा अर्ज करत असतात तेव्हा ते उभे असतात आणि त्याच्यासोबतचा एक अधिकारी काय असतो, बसला असतो. ते अधिकारी म्हणजे काय असतात, ते I S अधिकारी, त्या जिल्ह्याचे कलेक्टर असतात, त्या कॉन्स्टिट्युन्सीचे, ते तिथे बसून ते बसले असतात आणि पंतप्रधान उभे असतात. मग अशा जेव्हा आपण बघतो हे प्रशासन चालवण्यासाठीचे अधिकारी, त्याला आम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणतो. याच्यामार्फत U P S C मधनं I S, I P S, I F S अशा सर्व्हिसेस असतात किंवा एम पी एस सीमधनं उपजिल्हाधिकारी, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार, डी वाय एस पी अशा सर्व्हिसेस असतात. किंवा बऱ्याच वेळेस तुम्ही हे पण बघितले, यूट्यूबच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी बघत असतो. विश्वास नांगरे पाटील सर असतील जे बरेच प्रसिद्ध आहेत त्यांच्या कामासाठी वगैरे, तुकाराम मुंढे सर असतील, फार जास्त प्रसिद्ध आहे तुकाराम मुंढे सर, तर शिस्तीचे अधिकारी म्हणून ओळखले जातात. असे बरेच प्रशासकीय अधिकारी आहे. एका अर्थाने सध्या आपला U P S C आणि या सगळ्या टीका पण होते. आता पूजा खेडकर एक प्रकरण होतं, त्याच्यावरनं पण बऱ्याच टीका झालेल्या आहेत. तिथे खोटे सर्टिफिकेट घालून दिव्यांग खोटं प्रमाणपत्र त्यांनी केलं, U P S C त्यांना डिबार केलं, सर्व्हिसमधनं बाजूला काढलं. याच्यामुळे निगेटिव्हिटी पण आहे, पण लक्षात घ्या तरीही ज्यांच्याकडे मेरिट आहे, जे मेरिट सिद्ध करू शकतात अशांसाठी U P S C आणि M P S C या क्षेत्रात अपॉर्च्युनिटी आहेत. मग डेप्युटी कलेक्टर असेल, डी वाय एस पी असेल एम पी एस सीच्या माध्यमातून किंवा I S I P S असेल, अशा विविध पदांची U P S C आणि M P S C मार्फत भरती केली जाते आणि याच्यासाठी एक U P S C आणि M P S C परीक्षा घेते. आता हे कशासाठी असतं, तर एक साधा त्याचं तुम्हाला आपण हे समजून घेऊया. लोकांमधनं आपण आमदार खासदार निवडून देतो कशासाठी? तर ते आपल्यासाठी कायदे करतात, योजना आखतात, पॉलिसी वगैरे तयार करतात. पण नक्की त्याला आम्ही लोकप्रतिनिधी म्हणतो, कारण की लोकांमधनं निवडून दिले जातात, ज्याला आपण कायदे मंडळ म्हणतो. असंच त्यांनी बनवलेले कायदे असतील, त्यांनी बनवलेल्या योजना असतील, ज्या स्कीम्स आहेत, ते धोरण आहेत, ते इम्प्लिमेंट कोण करणार आहे, ते राबवणार कोण आहे, त्याच्यासाठी आम्ही म्हणतो प्रशासन, त्याला प्रशासकीय व्यवस्था आम्ही म्हणतो. आणि ते प्रशासनाचे प्रतिनिधी, शासन प्रतिनिधी म्हणून जे अधिकारी पाहिजे असतात आणि शेवटी लोकसेवाच आहे, हे जे सेवक पाहिजे असतात ते निवडण्याची जबाबदारी घटनेनी UPSC आणि MPSC वर दिली आहे, हे समजून घ्या. एक शासन प्रतिनिधी म्हणून आपले काय काय कर्तव्य असू शकतात तर लक्षात घ्यायचं आहे, प्रत्यक्ष लोकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला अधिकार दिले असतात. लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला एक फिक्स पगार असतो, त्यासाठी तुम्हाला निवास फॅसिलिटी दिली असतात, त्याची अपेक्षा आहे, कारण की ही लोकसेवा आहे, केंद्रीय लोकसेवा, राज्य लोकसेवा अशा त्या आयोगांचं नाव आहे ज्यातनं आपली निवड होते. साधारणतः UPSC मधनं चोवीस पदं वर्ग एक, वर्ग दोन राजपत्रित अशी भरली जातात आणि MPSC मधनं पण वर्ग एक, वर्ग दोनची साधारणतः अठ्ठावीस पदं भरली जातात आणि MPSC मधनं एक नॉन गॅझेटेड अराजपत्रित P S I, S T I, S O अशी सुद्धा पदं तिथे भरली जातात आणि लिपिक वर्ग क अशी सुद्धा पदं तिथनं विविध भरती केली जाते, हे लक्षात घ्या. मग आता ही भरती करताना वर्ग अ, वर्ग ब UPSCतले असेल, ज्याला आम्ही I S, I P S, I F S किंवा MPSCतली डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी, तहसीलदार अशी पद्धती ग्लॅमर आहे, तुम्हाला एक समाजात मान मिळतो, तुम्हाला अधिकार असतात लोकांसाठी काम करायचं. पण लक्षात घ्या, समाजाला फार गरज आहे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची, कारण की समाजातला अजूनही असे काही घटक आहे जिथे चांगले अधिकारी येऊन काम केलं पाहिजे. ते पण एक उद्दिष्ट, ते मोटिवेशन मुख्य आहे तुम्हाला या स्पर्धा परीक्षांमध्ये येण्यासाठीचं, हे इथं लक्षात घ्या. मग आता ही स्पर्धा परीक्षा सेवांमध्ये जर प्रवेश करायचा असेल तर या सेवांमधील तुम्ही योग्य प्रशासकीय अधिकारी म्हणून आहेत का नाही ही निवड करण्याचं काम MPSC आणि UPSC. मी परत उल्लेख करतो UPSCचा, मलाही वारंवार आपल्याला वाटतं UPSCला हे करायचं तर मग UPSC पूजा खेडकर प्रकरणात UPSC का फसली हा विषय आहे, त्याच्यावर आपण काहीतरी स्वतंत्र बोलूया, लक्षात घ्या. पण जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना हे समजून घ्यायचं आहे तर तुम्हाला तुमचं मेरिट सिद्ध करण्यासाठीची एक संधी आहे. मेरिट इन the sense काय, आमच्याकडे कष्ट करण्याचं, आमच्याकडे कष्ट करण्याची तयारी आहे, आम्हाला प्रामाणिक आमचं कष्ट करण्याची आमची जिद्द मेहनत हे आजमावायची आहे, त्याच्यासाठी मग हे क्षेत्र आहे, लक्षात घ्या. या क्षेत्रात आपल्याला ही संधी असते आणि इथं इक्वल मेरिट्सवर काम होतं, हे पण आपण इथं लक्षात घेऊया. मग ही गुणवत्ता तपासायची आहे, तुम्ही योग्य अधिकारी का नाही अधिकारी होणार आहे, ही गुणवत्ता तपासण्याची जबाबदारी घटनेने UPSC आणि MPSC दिली आहे. आणि UPSC आणि MPSC डिसाईड कसं करेल की तुम्ही I S, I P S, deputy collector, D Y S P या पदांना योग्य आहे का नाही आहे, त्याच्यासाठी U P S C आणि M P S C काय करते लक्षात घेऊया. एक परीक्षा त्यांनी अनाऊन्स केली किंवा एक परीक्षाचं एक स्वरूप त्यांनी ठेवलं आहे. ती परीक्षा, मग त्या परीक्षेचा अभ्यासक्रम, त्या अभ्यासक्रमाच्यासाठी त्या परीक्षेचे तीन टप्पे, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मग मुलाखत. या तिन्हीमधनं मुख्य आणि मुलाखत याचे तुमचे गुण एकत्रित करून तुमची अंतिम निवड केली जाते. मग या परीक्षाचे टप्पे काय, ही परीक्षा पद्धती काय, त्यानंतर या परीक्षेसाठी असलेला अभ्यासक्रम काय दिलेला आहे आणि मग तो परीक्षेचा अभ्यासक्रम तो कशा पद्धतीने अभ्यासला पाहिजे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. हे नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमधून समजून घेऊ. मी हे पण सांगेल की मी तुमच्यासाठी आधी पदाची जबाबदारी काय असते. बऱ्याच मुलांचे मेसेज येतात सर की डेप्युटी कलेक्टर, डीवायएसपी नक्की काय केलं पाहिजे, कुठल्या पदाची. आणि आता दोन हजार पंचवीसची परीक्षा ही संपूर्ण लेखी स्वरूपाची मुख्य परीक्षा होणार आहे. प्री पूर्व परीक्षा ही आधीच जुन्या प्रकारची ऑब्जेक्टिव्ह आहे, पण ही परीक्षेचा अभ्यास कसा केला पाहिजे, ही परीक्षा पद्धती काय, हे सुद्धा काय करायचं आपल्याला समजून घ्यावं लागेल. मी अपेक्षा करेल की प्रशासन ज्याला मी म्हणतो त्यातही U P S C आणि M P S C मार्फत आम्हाला प्रशासकीय सेवांमध्ये जायचं असेल तर त्यासाठीची नेमकी संधी काय असं मी या छोट्याशा व्हिडिओ मार्फत आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमधनं परीक्षा पद्धती काय नेमकं आणि या परीक्षा पद्धतीचा अभ्यासक्रम काय हे थोडं समजून घेऊया आणि मग नंतर काही महत्त्वाची पदं, त्या पदांची रूपरेषा वगैरे या गोष्टी आपण थोडंसं यातनं समजून घेऊया. आणि अशा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा आणि हे लेक्चर आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you.